कृपया या ठिकाणी स्थानापन्न व्हावं.
काल जो तुमचा राजीनामा वक्तव्य असेल
झालं मग ते तेवढंच त्याच्यात
मी कोकाटे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
त्यावरती आपण
काय आहे
मार्गदर्शक विचार व्यक्त करावे.
एक मिनिट आम्हाला.
संजय राऊत म्हणतायत की तुमचा राजीनामा म्हणजे नाटक आहे बाबा, राजीनामा वगैरे काही दिलेलं नाही.
बोलतायत जरा 2 मिनिट.
पण त्यांनी हे दिलं तर कॅबिनेटमध्ये ते अजूनही त्यांनी आज अटेंड केलेलं आहे.
हे बघा, हा बोला.
मी सर्वांना विनंती करतो की संयमी आपल्या जागेवर बसून घ्यावे.
साहेब, तुम्ही काल राजीनाम्याचं वक्तव्य केलं. हा राजीनामा नक्की तुम्ही कोणाकडे दिला होता, कधी दिला होता?
Chagan Bhujbal साहेब यांना मुंबईला जायचं होतं.
हे बघा, मी 17 तारखेला अंबडला जाहीर सभेला जायच्या अगोदर माझा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या नावाने लिहून तो अजितदादांच्या ऑफिसमध्ये दिला.
इथे सत्कार त्यांचा सत्कार आपले मान्यवर तिथे आहेत, त्यांच्या हस्ते होणार आहे.
मला अंबडला जात असताना निरोप आला की कृपया वाच्यता करू नका.
तरी मी कृपया सर्वांना विनंती करतो, आपल्या आपल्या जागेवर बसावे.
मी अंबडमध्ये वाच्यता केली नाही. आल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे यांनी मला बोलावून घेतलं आणि मग अजितदादांनी सांगितलं की तुमचा राजीनामा जो आहे हा आम्ही यांना दाखवत दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे. मुख्यमंत्री आणि ते दोघेजण म्हणाले की तुमचं जे आहे काम आहे OBCच्या बाबतीमध्ये, तुमची जी मतं आहे ती मांडायला आमचा काही विरोध नाही आहे. काय आपण सगळे शांततेनं जे आहे OBCचं सुद्धा काम करायला पाहिजे
मी आपल्याला या ठिकाणी गौरव करणार आहे. टाळ्यांच्या गजरात
तुम्ही आता
आणि पण कृपया जे आहे आता या राजीनाम्याची वाच्यता करू नका.
अच्छा.
नमो सद्गुरु तुकया चरणी,
आणि मी तब्बल 2.5 महिने जे आहे वाच्यता केली नाही.
नमो सद्गुरु धर्माचरणी,
त्याच्यामध्ये आता तुम्ही जे सांगितलं ते राऊत अमुक तमुक हे सगळे राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, वेगवेगळ्या पक्षाचे लोक राजीनामा दे, राजीनामा दे सांगत.
नमो सद्गुरु भक्तजनाचरणी, नमो सद्गुरु भक्तचरणी.
शेवटी तर एकाने जर सांगितलं की याच्या कमरेत लाच घालून याला बाहेर काढा, त्याच्यानंतर मात्र मग मी जो शब्द त्यांना दिला होता की मी वाच्यता करणार नाही, ती वाच्यता मी केली.
महाराष्ट्राची आणि ज्यांच्या चरित्रामध्ये समावेश
की कृपया तुम्ही असं समजू नका की मी जे आहे मंत्रिपदाला फार चिकटून बसतो.
त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या 25
मी 16 तारखेला अगोदर राजीनामा दिला आणि मग 17 तारखेला जे आहे अंबडच्या जाहीर सभेला गेलेलो आहे.
सैद्धांतिक तुकाराम महाराज सेवा समितीच्या ध्वजा
अर्थात आता हे जे आहे त्यांना बोलायला काय जात आहे, नाटक आहे, अमुक आहे तमुक आहे, त्यांना काय बोलायचं ते बोलू दे. परंतु आणि आज मी तुम्हाला सांगतो,
त्या पुस्तकेचं प्रकाशन या ठिकाणी झालं.
ज्या वेळेला मी राजीनामा दिलाय तो जिवंत आहे, तो त्यांच्याकडे आहे. त्यांचे लोक म्हणतात तुम्ही आता संजय राऊत म्हणतात तर कदाचित ते म्हणतात करतील, तुमचं ऐकतील.
उद्बोधनपर भाषण करून साहेब गेलेच, पण वारकरी संप्रदायाची जी अविभाज्य मंडळी आहे त्याच्यामध्ये या
नाही, पण तुम्ही राजीनामा दिला मात्र सरकारी लाभ सगळे घेताय असा आरोप जितेंद्र आव्हाडने केलाय.
अहो असं आहे ना की जोपर्यंत जो आहे हे संपत नाही, म्हणजे राजीनामा मंजूर होत नाही
उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब आणि जिल्ह्याचे
तोपर्यंत तर मी मला काम करावंच लागेल ना, फाईलसुद्धा सहाय्य करावं लागतं.
की ज्यांनी सातत्यानं सामाजिक जीवनात,
पण सरकारी लाभ म्हणजे तरी काय लाभ असतो माझा? काय आहे माझा?
सामाजिक जीवनात
माझ्या गाडीतून फिरतोय, माझ्या गाडीतून जातोय, माझ्या कार्यकर्त्यांच्या खर्चातून ज्या जाहीर सभा होतात, आणखी कसला लाभ आहे माझ्याकडे मला सांगा जरा.
माणिकराव कोकाटे साहेब आज या निमित्तानं जमलेले
नाही, पण राजीनामा राज्यपालांकडे द्यावा लागतो असं तर.
अहो राज्यपालाकडे कसं मंत्री कोण करतं, मंत्र्यांना नावं कोण कळवतं?
तात्विक चिंतनाचे अभ्यासक,
मुख्यमंत्री कळवतो. कुठल्या मंत्र्याकडे कुठलं खातं आहे हे कोण ठरवतं?
आज खरं तर
मुख्यमंत्री ठरवून ते कळवतात.
बोलण्यासाठी प्रसंग आहे, परंतु संत तुकारामांचा वारी सोहळा महाराष्ट्र म्हणून महत्वाचा आहे.
सगळं काय जे आहे, मंत्रिमंडळ जे आहे कुणाचं असं, कोण मंत्रिमंडळात हे मुख्यमंत्री ठरवतात.
वारी सुरू झालेली आहे, अनेक कीर्तनाला आले.
कोणाला काढायचं तेही मुख्यमंत्री ठरवतात आणि त्याप्रमाणे ते राज्यपालांना कळवतात.
आज तुकाराम महाराजांचा इतिहास विद्यार्थी माझ्या आयुष्याची 56-57 वर्ष चिंतनामध्ये घालवली.
साहेब, जरांगे पाटील असं म्हणाले की मी राजीनामा देण्याचं नाटक करतो, तुम्ही राजीनामा देण्याचं नाटक करा.
त्याचं काय ते ऐकतं आता, कोण काय म्हणतं त्याला बजेटमधून जे आहे आरक्षण पाहिजे आहे ते म्हणा.
मी डॉक्टरेट केली संत तुकोबांच्या चरित्राच्या
आता दुसरं आता महाराष्ट्र राज्याचं पण बजेट येईल, त्याच्यातून आरक्षण मिळणार.
आणि दोन टर्म
साहेब, गोळीबार प्रकरणानंतर गायकवाडांनी गंभीर आरोप केलेले होते,
साहेब.
आंतरराष्ट्रीय केली, प्रसंग
मुख्यमंत्री यांना मी करोडो रुपये दिलेले आहेत आणि त्यानंतर संजय राऊत यांनी आरोप केले.
आणि तुकोबांच्या विविध विचारावर, विविध पैलूवर.